नारायणगाव बस स्थानकाला भेट दिल्याबद्दल आभार. नारायणगाव बस स्थानकाच्या आवारामध्ये खाजगी वाहने सर मोठ्या प्रमाणात पार्क होत आहेत. तुमच्या आगार प्रमुख वारंवार पोलिसांना कळवतात, परंतु ॲक्शन होत नाही. प्रवाशांची घुसमट होते, बसचा एखादा अपघात होण्याची शक्यता आहे.
याबाबत आम्ही नारायणगाव पोलीस निरीक्षकांना भेटणार आहोत. त्याचप्रमाणे माननीय एस पी साहेबांना देखील हे निवेदन देणार आहोत. विभागीय पातळीकडनं आम्ही पत्रव्यवहार आमचा चालूच असतो याबाबत.
सर, बस स्थानकाच्या बाहेर खाजगी प्रवाशांच्या गाड्या पण सुरू असतात अगदी दोनशे मीटरच्या आतमध्ये.
याबाबत देखील नो पार्किंग झोनची अंमलबजावणीसाठी आम्ही पोलीस स्टेशनशी वारंवार पत्रव्यवहार करत असतो आणि त्यांना प्रभावीपणे कसं राबवता येईल यासाठी आमचा प्रयत्न राहील.
ते आहे, धूळ आहे, प्रवाशांना खूप मनस्ताप होतो.
याबाबत आपलं डांबरीकरणाचा पण काँक्रिटीकरणाचा पण प्रस्ताव मंजूर झालेला आहे, ते लवकरात काम होईल.
बस स्थानकाच्या दर्शनी भागामध्ये रात्रीच्या वेळेला मजूर, मद्यपी झोपलेले असतात, त्याच्यामध्ये प्रवाशांना मनस्ताप होऊ शकतो, पाकिटमार होऊ शकते. सर, कारवाई काही होईल का?
नाही, या संदर्भात देखील पोलिसांचीच आम्हाला मदत घेत असतो आम्ही, त्यांना वारंवार सांगत असतो. पोलीस चौकीचं पण आपलं नियोजन केलेलंच आहे आणि चोवीस तास कसा पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित राहील याबाबत देखील निवेदन आम्ही दिलेलं आहे. आणि जे कर्म हे जे भिकारी वगैरे जे बसलेले असतात, मद्यपी बसले असतात, वाहतूक नियंत्रक हे वारंवार प्रत्येक ठिकाणी चक्कर मारून त्यांना उठवण्याचा प्रयत्न करणं करत असतातच.
सर, प्रवाशांना तुम्ही काय आवाहन कराल?
शहात्तराव्या वर्धापन दिनाच्या सर्व प्रवाशांना हार्दिक शुभेच्छा. राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधनं सर्व प्रवाशांनी प्रवास करून जास्तीत जास्त एस टीला फायदा कसा होईल याकडे लक्ष द्यावे.